फटका देईल बर का पाणी सांडल्यावर. मानस, इकडे बघ माझ्याकडं. मानस, पाणी सांडलं की मार देणार, समजलंस का? आ, चावतोय मला. चावू नको, सोड. आउच. कसं चावतोय बघा हा. सोड. ओई. किती मज्जा वाटते ना तुला. तू मार खाणार. उंदीर मामाचे दात एवढे शार्प आहेत, थोडासा दात लागला तरी लगेच. आई. मम्मी वाचव. असं ना अगोदर हळूच करतोय.